आजचा आपला विषय आहे काळ, काम आणि वेग. तर व्यस्त चलनाची काही उदाहरणे वाहनांचा वेग आणि त्यांना ठराविक अंतर कापण्यास लागणारा वेळ यांच्याशी संबंधित असतात, त्यांना काळ, काम आणि वेग यांच्याशी संबंधित उदाहरणे असं म्हणतात. तर चलनाच्या चिन्हाचा उपयोग करून आपण ही उदाहरणे सोडवून पाहू. तर आपलं उदाहरण आहे की एका शेतामध्ये पेरणी करण्याचे काम 15 स्त्रिया 8 दिवसात पूर्ण करतात. तेच काम 6 दिवसात पूर्ण करायचे असेल तर किती स्त्रिया कामावर असाव्या? आता इथे काम पूर्ण होण्यासाठी लागणारे जे दिवस आहेत आणि जी स्त्रियांची संख्या आहे याच्यामध्ये व्यस्त चलन आहे. तर आपण काय करू, काम पूर्ण होण्यासाठी लागणारे दिवस डी मानू आणि स्त्रियांची संख्या आपण एन मानू. आता व्यस्त चलन आहे म्हणून आपण काय लिहिलंय इथे, डी व्यस्त चलनामध्ये 1/n. आता डी गुणिले एन बरोबर के. आता आपल्याला के आपला काढून घ्यायचा आहे. आपल्याकडे एन आहे, एन बरोबर 15, तेव्हा डी बरोबर 8. तर के काढायचं आहे आपल्याला. आता आपण इथे गुणाकार करू, 8 गुणिले 15 बरोबर 15 8 20 असे, म्हणजे आपला के काय आलेला आहे आपला 120. आता आपलं जे उदाहरण आहे पुढे आपण काय म्हटलं त्यांनी की तेच काम 6 दिवसात पूर्ण करायचे असेल तर किती स्त्रिया कामावर असाव्यात, म्हणजे डी बरोबर जर 6 असेल तर एन बरोबर किती हे आपल्याला काढायचं आहे. तर आपण के बरोबर 120 घेऊ, म्हणजे आपल्याकडे 2 व्हॅल्यू आहेत आपल्या, तर आपण तिसरी किंमत आपण काढू शकतो. आपण लिहून घेतलं डी गुणिले एन बरोबर के, तर 6 गुणिले एन बरोबर 120. ह्या आपल्या किमती ज्या आहेत त्या फक्त आपण टाकल्या याच्यामध्ये. आता एन बरोबर 120 हे 6 इकडे गुणिले या बाजूला गेल्यानंतर काय होणार, ते भागिले जाणार. तर 6 एके 6, 6 दुणे 12, 6 0 0, किती आले 20. तर एन बरोबर 20. तर काम 6 दिवसात पूर्ण करण्यासाठी 20 स्त्रिया कामावर असाव्यात, हे आपलं उत्तर आलेलं आहे. ठीक आहे.